कोणाचा बर्थडे? उठ आता, उठ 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 उठ. केक केक कापायचा ना आपल्याला? नाही गेली केक आणायला आता. इथं इथं शेंडी गाव आहे. ते शेंडी गाव म्हणजे चांगलं आहे गाव ही शेंडी गाव. इथं भेटलाय आता केक. गावरान गाय आहेत सगळ्या. कुंड. तर समोर दिसतंय हे आहे कळसुबाईचं शिखर, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. त्याला तुम्हाला चालता चालता हे शिखर दाखवावं. तर ढग उतरलेले आहेत आता त्याच्यावर आणि या शिखराची उंची 5400 फूट आहे. कळसुबाईच्या शिखराच्या समोर एक छोटासा पाडा होता आणि त्या पाड्यावर होतं हे दुकान. तर आम्हाला तांदूळ घ्यायचे होते, इंद्रायणी तांदूळ. तर या दुकानामध्ये विचारलं तर हातसडीचे तांदूळ यांच्याकडं होते घरगुती. तर मग इथले जे तांदूळ असतात ना ते खूप छान म्हणजे ओरिजिनल असे सेंटेड असतात. तर भात पण छान होतो आणि चव पण एकदम ब्रँडेड असते याची. तर या पाड्यावर आम्ही थांबलो आणि इथं आम्ही तांदूळ खरेदी केलेले आहेत. तर इथंही जिल्हा परिषद शाळा आहे आणि मुलं शाळेतून येतात. संध्याकाळचे 5 वाजले होते आणि इकडंही मुलं मस्त अशी शाळेमध्ये जातात. तर छोट्या छोट्या पाड्यावर पण अशा पद्धतीने मुलं शाळेत जातात, पण त्यांना असे रेनकोट तर घालावंच लागतात, कारण इथं कायमच असा पाऊस असतो. आणि समोर दिसतंय kalsubai शिखर आणि आता ते लपले ढगामध्ये. तर आपण पाहू शकतो इथं ऊन सावल्यांचा खेळ सुरूच असतो. आता तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं अशा पद्धतीने हे ढग डोंगरावर सारखे उतरत असतात आणि डोंगराला लागले की लगेच पाऊस सुरू होतो. तर श्यामने अशा पद्धतीने ही 65 रुपये किलोने इंद्रायणी तांदूळ खरेदी केले. तर 10 किलो तांदूळ आम्ही ही घेतले होते. तर आपल्या इकडं सेंटेड तांदूळ व्यवस्थित असे भेटत नाही आणि चव पण खूप अप्रतिम अशी लागते. एकदम ओरिजिनल असा इंद्रायणी तांदूळ इकडं भेटतो. तर आपण कधी Bhandardara ला गेलं ना तर जरूर इथला तांदूळ खरेदी करायला पाहिजे, कारण आपला ओरिजिनल असा तांदूळ इथं मिळतो. सगळे झोपलीत मंडळी आता. <laughs> ऋषांक झोपलाय, दमलेत, ज्योतीला झोप लागली. चाललोय आता हॉटेलवर, रूमवर चाललोय आता. पोरं लई दमले आता, दिवसभर पावसात भिजले.
कोणाचा बर्थडे? उठ आता, उठ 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 उठ. केक केक कापायचा ना आपल्याला? नाही गेली केक आणायला आता. इथं इथं शेंडी गाव आहे. तर हे शेंडी गाव म्हणजे चांगलं आहे गाव ही शेंडी गाव. इथं भेटलाय आता केक. तर आमच्या पिल्लूच्या बर्थडेचा आता केक कापणार आहोत आम्ही संध्याकाळी, आहे का नाही पिल्लू? पिल्लूची भारी झोप झाली, रुबेशची पण झाली झोप. केवढ्याच आहे?
300. आईस केक आहे.
आईस भेटला ना पण अगं एवढं दुर्गम भागात केक आहे का नाही?
दुसरा होता 150 रुपये.
kalsubai.
हा, Bhandardara तूनच उगम होतोय ना प्रवरा नदीचा.
प्रवरा मुळा मुळा नदीचा तर harishchandragad आवरून होतो. आपण चाललोय कुठे तिथे.
आला पाऊस.
आणि तुमचं नाव घेऊ काका या ना.
हे लावा ना स्पीकर. कनेक्ट केलं का?
तर संध्याकाळी 2 वाजल्यापासून आम्ही जागेच होतो आणि दिवसभर खूप अशी भटकंती केली. तर आम्ही खूप सर्व दमलेले होतो. तर रूमवर आल्यावर सगळ्यांनी कपडे चेंज केले आणि मग ऋषांकचा बड्डे करण्यासाठी आम्ही हॉटेलमध्ये खाली आलो. तर इथं मेस आहे, आम्ही थांबलेल्या हॉटेलची मेस आहे. तर या मेसमध्ये आम्ही ऋषांकचा बड्डे साजरा केला. तर तिथले पण सर्व मेंबर आणि तिथले मालक हे सर्व बड्डेसाठी खाली आले होते. तर छान असा बड्डे ऋषांकचा झाला. तर अशा पद्धतीने ना ऋषांकचा बड्डे एकदम अविस्मरणीय असा झाला, कायम स्मरणात राहील. आणि त्याबरोबर आपले हे व्हिडिओ आहेत ना, तर व्हिडिओमुळे आणखीनच ऋषांकचा बड्डे छान असा झाला आणि लक्षात पण जेव्हा ऋषांकचा बड्डे आपल्याला पाहायचा असेल किंवा bhandardara ट्रिप पाहायची असेल त्यावेळी ऋषांकचा बड्डेही आपण पाहू शकतो. तर अशा पद्धतीने या मेसमध्ये आम्ही ऋषांकचा बड्डे केलेला आहे. तर आता ऋषांक 6 वर्षाचा झाला आहे आणि त्याची खूप इच्छा होती डोंगरावर बड्डे करायचा, पण खूप पाऊस असल्यामुळे आपण डोंगरावर थांबू शकलो नाही. नाहीतर आमची पण इच्छा होती की एक डोंगरावरच कापायचं कुठंतरी थांबून, पण पाऊस असल्यामुळं हे झालं नाही साध्य. तर आम्ही इथं केलं आहे. आणि ऋषांकचा बड्डे चालू होता तेव्हासुद्धा खूप असा पाऊस सुरू होता बाहेर आणि इथं रेकॉर्ड लावलेला आहे, त्यामुळं मी स्किप केलेला आहे आवाज. आणि तर मैत्रिणींनो, आपण रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये असे अविस्मरणीय क्षण कुठेतरी जपले पाहिजे आणि आपल्या मुलांचं बालपण जे आहे तेही जपलं पाहिजे. तर ईश्वराने आपल्याला सर्व काही दिलंय तर त्याचा आपण फायदा पण घेतला पाहिजे. तर आम्ही ऋग्वेद ऋषांकचं अशा पद्धतीने अविस्मरणीय असे क्षण जपतो आणि आपल्या व्हिडिओमधूनही जपतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण असे पाहत चला. तर पूर्ण असं आपण bhandardara ट्रिप आमची स्किप न करता पूर्ण असे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. व्हिडिओ जरा मोठे मोठे झालेले आहेत, पण त्याशिवाय bhandardara ट्रिपला मज्जा येत नाही. त्यामुळं मी जास्त काही स्किप न करता तुम्हाला पूर्ण अशी bhandardara ट्रिप या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. खरं तर मला 4च भाग करायचे होते व्हिडिओचे, पण आपल्या व्हिडिओचे 6 भाग होतात. अजून हरिश्चंद्रगडावर आपल्याला जायचं आहे आणि ते उद्या सकाळी आपल्याला हरिश्चंद्रगडावर जायचे. तर हरिश्चंद्रगडाचे आपले किती भाग होतात हे आता पाहू पुढं. पण हा आपला चौथा भाग आहे आणि 4 भागामध्ये तुम्हाला पूर्ण असं bhandardara ट्रिप मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आता आपण जेवण करून आणि आम्ही गेलो झोपायला. तर अशा पद्धतीने ऋषांकचा छान असा बर्थडे आम्ही इथं मेसमध्ये साजरा केला. तर खूप छान असा आईस केक मिळाला होता. इतका दुर्गम भाग होता तरीही खूप छान असा आईस केक आपल्याला भेटला होता. तर मैत्रिणींनो, आपली सुंदर अशी सकाळ झालेली आहे. निसर्गरम्य वातावरण, पक्ष्यांचा आवाज. तर रात्री खूप असं इकडं वारं झालेलं होतं आणि पाऊसही खूप झालेला होता. तर लाईट पण गेलेली होती. तर सकाळी आम्ही लवकरच उठलेलो होतो. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज आहे भंडारदऱ्यातील सुंदर अशी सकाळ. तर रात्री इकडं खूप वारं झालंय. तर रात्री लाईटीचा पण जरा प्रॉब्लेम झाला आणि आम्ही होमस्टेवर रंदा होमस्टेवर थांबलेलो होतो. सकाळी सकाळी आता निघालेलो आहोत चहा घ्यायला. आवरायचंय आणि आज जायचं आहे हरिश्चंद्र गडावर. कसं आहे चहा?
कसं लागतंय पाऊस आणि पोहे मस्त. गिझरचं पाणी तापतंय तोपर्यंत आता इथं आम्ही आता करणार आहोत सरबत. तर आज हरिश्चंद्रगडावर जायचं आहे आम्हाला. तर लहान मुलं पण आहेत आपल्याबरोबर. तर आम्ही घरूनच आणलेलं आहे साखर, मीठ आणि लिंबू. तर आपल्याला ह्या बाटल्या अर्ध्या अर्ध्या बाटल्या भरून सरबत करायचं आहे. तर सगळ्यांबरोबर हे सरबत आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे गड चढताना आपल्याला पाण्याची कमतरता पडणार नाही.
थांब बाळा. तीन बॉटलमध्ये घेऊ आपण अर्ध्या अर्ध्या. तिथं गेल्यावर एक्स्ट्राचे दोन बॉटल ह्याच्यात ठेवू.
हां हां
पाच बॉटलमध्ये डिवाइड करू, प्रत्येकाच्या हातात एक एक बॉटल.
हां, 5 बॉटल करायचे.
याच्यात पण काही, कारण याच्यात
लिंबू, साखर, मीठ हे सगळं आणलं होतं आम्ही घरूनच.
हा चमचा, चाकू.
चमचा. हां.
ती बॉटल.
तर आता सर्वांचं आवरलंय आणि सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि भरपूर असा पाऊस सुरू आहे बाहेर. आता आज आम्हाला जायचं आहे हरिश्चंद्रगडला ट्रेकिंगला. तर आज सकाळपासूनच भरपूर असा पाऊस सुरू आहे आणि तुम्हाला दाखवते इथं रंदा हॉल आहे ना, तर इथंच हे रंदा हॉटेल आहे. तर इथं भरपूर मस्त अशी सोय आहे, लक्झरी रूम आहेत, छान असं गरम पाणी आणि सगळं हॉटेल पण आहे जेवणासाठी. तर आम्ही रात्री इथंच मुक्कामी थांबलो होतो. भरपूर भयंकर असा इकडं पाऊस झालाय आणि अजून पण पाऊस सुरू आहे. तर आमचं पिल्लू आवरून सावरून बसलंय इथं आणि दुसरं पिल्लू बसलंय तिकडं. ज्योतीचं चाललाय मेकअप. हा, आणि छान रूम आहे इथं बघा, मोठं असं बेड होतं आणि दुसरं पण बेड आहे ना इथं, आपल्याला याचं बेड तयार केलं होतं. आणि दोन्हीकडून गॅलरी, मस्त असे रूम आहेत लक्झरी. हा, तर इथं आहे ना रंदा फॉल आहे. हे पहा रंदा फॉल, रंदा फॉलचं दृश्य आहे. अजून रंदा फॉल सुरू झालेला नाही, पण आता या वातावरणात धबधबे सुरू होणार आहेत रंदा फॉलचे. तर bhandardara धरणातून पाणी येत असतं रंदा फॉलला, तर ते अजून काय आलेलं नाही, bhandardara धरणच भरलेलं नाही. तर आता पाऊस भयंकर असं सुरू झालेला आहे इकडं आणि आम्ही करणार आहोत आता हॉटेलमधून चेकआउट. तर आपल्यापैकी कुणाला भंडारदराला यायचं असेल तर जरूर या हॉटेलला थांबा, कारण इथून खूप सुंदर दृश्य असं आपल्याला पाहायला मिळतं आणि रूम पण खूप छान आहेत. तर आम्ही इथंच थांबलो. तर चला आता करणार आहोत चेकआउट, आवरलंय. तर चला आज आपल्याला पाहायला मिळणार आहे harishchandragad. तर हरिश्चंद्रगडावर जाणार आहोत. kalsubai ला जायचं होतं, पण खूप भयंकर पाऊस असल्यामुळे ना kalsubai चं आम्ही स्किप केलंय आणि हरिश्चंद्रगडावर जाणार आहोत, कारण आपल्याबरोबर आहेत लहान लहान मुलं. आणि बाटलीमध्ये घेतलेलं आहे लिंबू सरबत करून, बिसलेरीच्या बाटलीमध्ये घरून साखर आणि लिंबू आणलं होतं, तर लिंबू सरबत केलंय. तर ते आता घेऊन जाणार आहोत आपण ट्रेकिंगच्या वेळेस प्यायला. हे लिंबू सरबत आहे ना आपण घेऊन जाणार आहोत प्यायला हरिश्चंद्रगडावर. पिल्लू <laughs> तर चला आता आवरलंय आमचं.
harishchandragad की जय हो, harishchandragad की जय हो.
जय हो. ए काल कसं वाटलं तुम्हाला?
भारी.
भारी. किती छान सुम झोपले होते ना रात्री सगळे. आ कशी झोप आली इथं? मस्त झोप आली ना? आमचं पिल्लू तर ये लहान पिल्लू इतकं कुडकुड कुडकुड करत आहे ना, ब्लँकेट काढ त्यासाठी. <laughs> गाडीत पण त्याच्यावर ब्लँकेट टाकावं लागतंय.
याच्यात जे लागेल ना आपल्याला ते घेऊ
हा तेवढंच घे आता. आणि ती काय भिजणारी नाही ना बॅग?
पण तरी पण ही वरती नाही न्यायची आपण, पण मग खाली आल्यानंतर आपल्याला इन्स्टंट वाढता येईल असं.
हा हा पोरांसाठी थोडाफार चावमेव खाऊ घेतलाय, कारण वर आहे ना काहीच भेटत नाही. आणि
घरी आणली, घरी आणली.
kalsubai पण दिसतंय इथून ना.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, सरळ बघ, ते बघ.
मला
कुठं जायचं बोला? kalsubai जायचं, कुठं जायचं?
kalsubai, kalsubai पप्पा, kalsubai,
नाही नाही नाही, harishchandragad.
नाही नाही
kalsubai चढणार नाही तुम्ही.
हा
चढते ना की मामा आहे kalsubai.
बघा, हल करते ना आपले.
काय नाही चढायची.
पवन चक्का आहे, पवन चक्का आहे, पवन चक्का आहे अक्का त्या.
एक नंबर वातावरण आहे विकी.
ओय भाई साहब,
नाही दिसायचं.
हा
किती उंच आहे रे. सगळे डोंगरांना फ्रेश झालं.
ते काय दिसतं इथं धबधबा आहे बघ.
धबधबा नाही अक्का, ते पवन चक्के आहेत.
हो
दादा
आवडलं ना तुम्हाला?
हो हो
आवडलं,
खूप छान होतं
काका
मस्त आहे.
काका, एकदम मस्त.
खूप छान होतं बरं का, सगळी सोय छान झाली.
हा, तुम्हाला अपग्रेड पण दिलं ना,
हा
हा
डिलक्समधून सुपर डिलक्सला दिलं.
हा,
हा, नाही आम्ही येऊ परत परत येऊ.
या परत कधी पण.
युट्यूब चॅनल आहे ना
आमचं युट्यूब चॅनल आहे, हे काय तुमचे सगळे व्हिडिओ घेतलेत आम्ही याचे.
तुमचे, याचे टूर पण घेतला ना, रूम टूर पण घेतला, तर त्याला देऊ
हो मस्त.
हो हो, टाका टाका.
टाकू ना मी ते
हो
अरे वा, चांगलं आहे मग.
हॉटेलचं नाव पण टाकू.
कॉन्टॅक्ट नंबर पण टाकू त्याच्यावर.
हां हो.
अमरेला पण चालू असतो. हा बरोबर, पाऊस झाला म्हणजे धरण भरलेला असतो.
आम्ही मागच्या वेळी आलो होतो ना तेव्हा अमरेला आणि रंधा फॉल बघितला होता, पण हे मधले waterfall हे बायचं राहिलं होतं आमचं.
हम्म.
पण तरी आज kalsubai ला नाही जाऊ शकत ना, लहान मुलं आहे त्याच्या.
नाही नाही, कसं आहे.
आम्ही आता हरिश्चंद्रला चाललोय. पोरं करते ना ट्रेकिंग, काय अडचण नाही ना.
हां, हरिश्चंद्रला काय हे इकडचं झालं बघू सगळं.
हा इकडचं झालं, फक्त kalsubai राहिलं आमचं, नाहीतर बाकी मग.
कसं
पण ते रतनगड आणि ते तिकडे नाही गेलो आम्ही, रतनगड फोर्ट आणि ते,
हो
कारण रतनगडला तिथला एक लोकल म्हणे 2.5 तास तरी लागते म्हणे, 2.5-3 तास.
हो हो, 2.5 तास लागतात. मी गेलेलो आहे ना, आणि kalsubai ला पण 3-4 वेळेस गेलेलो आहे.
हां हां
कमीत कमी 3.5 तास लागतात.
रेनकोट वगैरे राहतं का वरती
हां.
जाऊ ना मग kalsubai ला.
जोपर्यंत व्यवस्थित?
हम्म.
याला हरिश्चंद्राला
हरिश्चंद्रला हो, हवा धुकं सगळं असतं तिथे, सांभाळून जरा.
रेनकोट घेऊ आपण मग.
चालतंय.
धुकं पण असतं ना, पायवाट दिसली पाहिजे.
हां हां. फक्त आता तिथं काय मला गाईडची गरज नाही पडणार ना हरिश्चंद्रला?
नाही, घेऊन जा.
घेऊन जाऊ ना.
गाईड घेऊन जा. वरती धुक्यामध्ये ना रस्ता कळत नाही, त्यामुळे गाईड घेऊन जा.
हां, बऱ्याच वाटा असतात, लोक चुकतात बरेच आहे ना. जाऊ गाईड आम्हाला कुठं राजूरमध्ये भेटेल का?
गाईड घेऊन जा. नाही नाही, तिथंच भेटेल ना,
खाली
तिथंच भेटेल का?
खाली पायथ्याशी भेटेल.
असतील ना तिथं?
हां ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
वरती टेंटवाले त्यांचेच गाईड असतात खाली.
चालेल, चला येतो,
या परत. ओके.
हो, जे कोणी इकडे येणार आमच्या गावाकडून त्यांना पण सांगणार, नंबर
सगळ्यांना सांगू आम्ही इथंच या
सांगू आम्ही.
पण देणार सगळं.
म्हणून.
त्याच्यासाठी आता येता येता एक व्हिडिओ काढला, म्हणलं आता ग्रुपमध्ये टाकून द्या आपल्या पोरा पोरांना, कारण येते तिकडे भरपूर जण येतात ना, त्यामुळे आजच फक्त आमचे चांदीत लोक.
हो हो, तसं मी ते लिंक टाक जा लवकर, कारण प्रवास लांब.
या शनी शिंगणापूरला आल्यावर.
शनी शिंगणापूरला गेले गेले ना.
शनी शिंगणापूरला गेलेले तुम्ही?
हो, भरपूर.
हो हो, आता आल्यावर या. harishchandragad हा रंधापासून जवळजवळ 11 किलोमीटर अंतरावर आहे आणि harishchandragad मोगल अथवा मराठे यांच्या इतिहासाची देखील पार्श्वभूमी आहे. तर हरिश्चंद्रगडाला 2-4 हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे. 3500 वर्षाहूनही प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारीचे नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. आदिवासी कोळी महादेव या समाजाकडून हा किल्ला मोगलांनी घेतला व त्यानंतर 1747-48 मध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली. किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार रामजी भांगरे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे वडील होते. इंग्रजांनी 1818 मध्ये हा किल्ला जिंकला. हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास अशी येथील शिखरांची नावं असल्यामुळे या किल्ल्याचा संदर्भ थेट राजा हरिश्चंद्रापर्यंत स्थानिक दंतकथांनी जोडला आहे. हरिश्चंद्र गडावरील लेण्या चांगदेव महाराजांनी येथे तपश्चर्या केलेली आहे. तर चांगदेव महाराज म्हणजे कोण? तर त्यांचं 1400 वर्ष आयुष्य होतं आणि ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताई हिला ज्यांनी गुरु मानलं होतं असे ते चांगदेव. मुलं शाळेत चाललेत आता, शाळा उघडल्यात सगळ्यांच्या. इकडं पण शाळा उघडल्यात. हा, शाळेत ते मुलं तिकडं तिकडं. <laughs> आमच्या पिल्लूला थंडी वाजली, पिल्लू झोपलंय. अंगावर टाकली त्याची शाल. रंधा फॉल पासून आहे ना जवळजवळ 32 ते 33 किलोमीटरवर harishchandragad आहे. आणि जसं जसं आपण घाट चढून वर येतोय ना तस तसा पाऊस भरपूर असा आहे, पाऊस वाढतच चाललाय.
थांबला.
तर चाललो आता हरिश्चंद्रगडावर. खूप सुंदर, खूप सुंदर घाट रस्ता आणि खूप सुंदर वातावरण.
ओळखायला येतो का नाही?
हा, मुळा नदी, ही मुळा नदी आहे बरं का इथं. हरिश्चंद्रगडावरून मुळा नदीचा उगम होतोय. तर आता हरिश्चंद्रगडावर भरपूर असा पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे आपल्या मुळा धरणामध्ये भरपूर पाणी साचणार आहे आता, आहे का नाही? तर आपल्या मुळा नदीचा उगम हरिश्चंद्रगडावरून होतोय आणि मुळा इकडे जेव्हा भरपूर असा पाऊस होतो ना, मुळा धरणामध्ये पण पाणी साचतंय भरपूर. तर आता इकडे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मुळा नदी पण इथून चाललेली आहे आता.
नाही झाली.
तर याच्यामध्ये दिसत नाही कॅमेऱ्यात, पण मुळा नदी.
एक थेंब सुद्धा दिसत नाही.
काय म्हणते? सावधान, वन विभाग अधिसूचित मार्ग.
सावधान.
प्रवेश शुल्क दिसतंय. तर रंधा फॉलपासून आणि हे जे प्रवेशद्वार आहे हरिश्चंद्रगडाचं इथपर्यंत 11 किलोमीटर आहे आणि तिथून पुढं आपल्याला पुन्हा वळणावळणाच्या घाट रस्त्याने हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी जायचं आहे. तर इथं आम्ही थांबलेलो आहोत. इथं आपल्याला प्रवेश शुल्क आकारायचा आहे आणि इथं पुन्हा 190 रुपये प्रवेश शुल्क आपण दिलेलं आहे. तर आता जाऊया पुढं. तर खूप वळणावळणाचे घाट रस्ते आहेत इथं. जिल्हा परिषद शाळा पण आहे, जिल्हा परिषद शाळा.
आला आता.
हरिश्चंद्रगडच आहे ना ते रस्ता.
आपण गेलो नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर.
हा, म्हणून 37 किलोमीटर राहिलं असतं तर मी.
नेटवर्क नाही आता, नेटवर्क बंद झालं सगळं. इथं नेटवर्क अजिबात नाही, सगळं जंगल आहे.
अभयारण्य.
ट्रेक कुठून सुरू करायचा आता? अरे बापरे, इथं पण एक आहे, एक झुळा आहे काय धबधबा मस्त. भरपूर पाऊस आहे, भरपूर. हे सगळे गदेरे व्हायला लागले, नद्या नाले. ओ, आपण जेव्हा हरिश्चंद्र अभयारण्यात प्रवेश करतो ना, तर आपल्या मोबाईलची रेंज पूर्ण गेलेली असते, नेटवर्क नसतं, मॅप पण पूर्ण बंद झालेलं असतं आणि इकडं आपल्याला खाण्यापिण्यासाठी काहीही सापडत नाही. त्यामुळं आपल्याजवळ ज्या वस्तू असतील तेच आपण खायचे आहेत. तर आम्ही सरबत करून घेतलेले आहे, पाण्याच्या बाटल्या आणि मुलांसाठी चाऊमिन, बिस्किटचे पुडे हे असं घेतलेलं आहे. एरवी आपण घरी खात नाही, पण आता इथं विलाज नसल्यामुळं आपल्याला हेच पदार्थ आपल्याला खायचे आहेत. तर आमच्या पुढे एक मिनी बस होती, तिच्या मागं मागं आम्ही चाललो होतो आणि ती पण ट्रॅव्हल तिथंच जाणारी होती. तर तुम्ही पाहू शकता पुढं किती जंगलाचा रस्ता आहे आणि खूप असे धबधबे, खूप असं वातावरण सुंदर असं आहे. कॅमेऱ्यात टिपले जात नाही पण डोळ्यात आणि असं भरून बसलेलं आहे हे सर्व वातावरण.
होईन ती. हे बघ. ओय.
हे हो,
थोडं पुढं द्या ना.
लय भयंकर आहे बाबा हे दृश्य. हा
बेटा पाहिलं का नाही तू?
बेटू इथं बघ, बघ हे धबधबे, काय नजारा आहे बाबा. तर मंडळी आपण आलेलो आहोत पाचनई या गावामध्ये आणि पाचनईमधूनच आपल्याला हरिश्चंद्र ट्रेक सुरू करायचा आहे. तर या गावामधून मार्ग एकदम सोपा आहे आणि इथं आपली गाडी ठेवायला पार्किंगचीही छान अशी सोय आहे. इथं अजिबात शुल्क आकारलं जात नाही. harishchandragad किल्ल्यावर पोहोचण्यासाठी हा सर्वात जलद आणि सोपा मार्ग आहे. खिरेश्वरहून जाणारा मार्ग ज्यांना ट्रेकिंगचा अनुभव आहे त्यांच्यासाठी आहे. तथापि बरेच ट्रेकर्स हा मार्ग पसंत करतात, कारण हा मार्ग दृश्य आणि साहसांचे पॅकेज आहे.
कुठं कुठं काय काय काय
स्वर्ग नाही तर काय आहे? हे लोक काय स्वर्गातच राहते.
वाढला.
अरे बापरे, गाडी चाल.
ओय, तिथे ड्रायव्हर ते लावली ड्रायव्हर तिथे ड्रायव्हर आणि तिथे तिथे.
हा थांब आता, ते इथं कुठं गाड्या लावायच्या असत्या ना, इथंच लावलेलं दिसतंय जणू गाड्या.
ट्रेक स्टार्ट दिसतोय.
हा हे काय इथं सगळे पार्किंग आहे.
प्रायव्हेट पार्किंगलाच लावू आपण गाडी.
मागं बघ,
Mobile cover.
Raincoat आहे का विचारा बरं.
भैया
mobile Raincoat आहे का?
Raincoat mobile cover. हा,
रेनकोट आहे का?
कसे चालतेत का पणवर?
150 रुपये. हो.
वाऱ्याने खराब नाही होत ना?
नाही नाही,
लहान मुलांचे आहे का?
लहान मुलांची नाही.
लहान मुलांची पाहिजे होती राव.
आई आम्हाला लहान मुलांचेच पाहिजे होते.
हे मोबाईल कवर केवढला आहे?
लहान मुलांना नाही. 50ला, 50 रुपये.
रेनकोट घ्या हो.
अरे सेफ राहीन का पण?
हो, डबल लेअर झाला बघा.
2-3 रेनकोट घ्या हो.
डबल ए.
रेनकोट कितीला आहे?
150ला.
साफ कर रे. बघू रेनकोट कोणता आहे.
असंच आहे.
लहान मुलांची पाहिजे होते राव. भेटते का इथं कुठं पुढं?
लहान म्हणजे नाही.
भरपूर आहेत का रेनकोट आम्हाला घ्यायचे?
हो, आहेत आहेत.
हे केवढ्याला आहे? अरे अरे ते हे केवढ्याला आहे?
हा, 150ला.
150. ए, तुला घ्यायचं ज्योती?
हा, मला घ्यायचं.
बर.
पाऊस भरपूर होत लय गार वाजतंय गाडी.
अक्काला आहे, तुम्हाला घेऊ आणि
पोरांचं काय करायचं पोरांना?
बरोबर आहे. आम्हाला लांब जायला का नाही.
सांग व्यवस्थित.
आम्हाला मुंबई नाशिक शिवाय मार्ग नाही.
ए बाळा, 3 घ्यायचे तर 3 घ्यायचे तर
ठीक आहे, पण मग सांग व्यवस्थित. तीन घ्यायचे ना, सांग व्यवस्थित.
बरोबर आहे.
100 100ला दे भाऊ, 3 घेतो.
100 100 नाही परवडत आम्हाला.
बरं जाऊ दे, 150 150लाच राहू दे, फक्त ते कवर फ्री होऊन टाक.
गाडी भाडं.
ओके तर
बरं झालं बाई.
<laughs> लय धाक पडला होता. थंडीपासून पण सुरक्षण हे. पाऊस. हरिश्चंद्रगड गडावच्या ट्रेकिंगला सुरुवात झाली.
थोडीशी कात्री असते ना तर अक्का पिन आहेत ना तुमच्याकडं बालडीच्या हाताला वाटायला
नाही का येतो कसं
पिनानी थोडंसं काय करता येईल ऋषांक.
पोरं पण पॅक केलेत आता.
बटणं लावा ना.
त्याला आहे ना स्टोल बांधू हातून, मग कानाला आहे ना गार नाही लागायचं.
हे असं
मला असं वाटतं ते फाडाव काही खालून जर शिकले मोठं येते.
ना कात्री वगैरे नाही ना, हे असं त्याला बांधायचं जरा.
हो.
हा, एक हातात एक.
तर हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी इथं आहे पार्किंग. तर इथं गाडी लावायची सुरक्षित राहते. तर इथं शुल्क आकारलं जात नाही. आणि चोहो बाजूनी तुम्ही पहा एकदम डोंगरावर धुकं झालंय आता एवढ्यात किती का पुन्हा असं धुकं झालंय. आणि इथून ट्रेकला होती सुरुवात. चला take up take up take up.
माझं सुद्धा तुमच्यासारखं बांधलंय. चला
चला सगळे झाले का रेडी?
नाही आलं काय काय चल धर हात.
हा चला चला. आता गदरे परत दिसायला लागले सगळीकडं.
इकडून जा बांधलं.
<laughs> शेपूट शेपूट आलं शेपूट. मोठे मोठे रेनकोट आहे ना, त्यामुळे ते पाठीमागे बांधून दिलेत पॅक. तर मंडळी आपण या पाचनई गावापासून पायथ्यापासून हरिश्चंद्रगडाचा ट्रेक सुरू करणार आहोत. तर साधारणपणे आपण पूर्ण फॅमिली चाललेलो आहोत गडावर मुलांसहित. तर आपल्याला साधारण 2.5 तास या गडावर चढण्यासाठी लागलेले आहेत आणि 1.5 तास उतरायला लागलेले आहेत. तर इथून आता आमची ट्रेकिंग होत आहे सुरू. तर चला आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आमच्या सहपरिवार हरिश्चंद्रगडाचा ट्रेक. तर या भागाला इथंच पूर्णविराम देते, कारण हा भाग खूप असा मोठा झालेला आहे. तर पूर्ण अशा निसर्गाचा आनंद घेत घेत आपण जाणार आहोत केदारेश्वराच्या दर्शनाला. चला तर मग.